अनेक वर्षांची परंपरा आणि अस्सल शुद्धतेचं प्रतीक, विश्वासाचं नातं, हुतात्मा दूध. हुतात्मा म्हणजे एकदम ओके.
आज आपल्यासोबत बोलण्यासाठी खासदार धैर्यशील माने दादा आहेत.
आनंदाचा दिवस होता, तुम्हाला पाठिंबा द्यायचा दिवस होता आणि आज आम्हाला खरोखर आनंद होतो की आमचा निर्णय चुकला नव्हता, तो योग्यच होता.
शहरामध्ये आज भव्य अशी रॅली निघाली. याचं कारण की तेवीस वर्षाचा जो खंड पडला होता जिवंत नागाची पूजा करण्याचा, तो कुठेतरी उदयास आलेला आहे आणि त्याचे जनक आपल्या खासदार साहेब आहेत.
हे ह्या सभेच्या निमित्तानं भाऊ मला सांगायचं, कारण खऱ्या अर्थानं
खासदार साहेब, आज आपला सत्काराचं मोठं आयोजन केलेलं आहे, काय भावना आहेत आपल्या?
सत्यजित भाऊंनी एक इतिहास रचला. जे तुमच्या आमच्या मनात होतं ते कधी होतं ह्याची आपण वाट पाहत होतो.
आज खऱ्या अर्थानं आम्हा सर्वांच्यासाठीचा एक भाग्याचा दिवस आहे की ह्या वेळची नागपंचमी जिवंत नागाची पूजेची परंपरा जी शिराळकरांची आहे ती परत एकदा पुनर्स्थापित करण्याचा मान आम्हा सर्वांच्या प्रयत्नांना या या ठिकाणी आलं.
गेले बावीस वर्ष त्याची वाट पाहत होतो की कधी एकदा जिवंत नागाची पूजा आम्हाला करायला मिळते. आमच्या माता भगिनी वाट पाहत होत्या कधी आम्हाला एकदा जिवंत नागाची पूजा करायला मिळते.
सर्व जनतेच्या अपेक्षांना कुठंतरी या निमित्तानं उजाळा निर्माण झाला आणि आम्हाला खात्री होती की निश्चितच हे सरकार या चांगल्या विषयाच्या पाठीशी पॉझिटिव्हली राहील आणि निश्चित अमितजी शाह साहेब ज्यावेळी सत्तूभाऊंच्या प्रचाराला या ठिकाणी आले त्यांनी जो त्यावेळी अभिवचन दिलं ते त्यांनी खऱ्या अर्थानं पूर्णत्वास नेण्यासाठी आम्हाला तिथं ताकद दिली.
आणि मग हे करत असताना खऱ्या अर्थानं अमित शाह साहेब या ठिकाणी बघा, निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी तुमच्याशी बोलण्यासाठी आले होते. त्यांनी त्या सभेमध्ये घोषणा केली की शिराळकरांनी चिंता करण्याची गरज नाही, या ठिकाणी तुमची जशी पूर्वी पूजा होत होती त्याच पद्धतीनं पूजा करायची सुविधा आम्ही उपलब्ध करून देऊ.
मी असेन, आदरणीय आमदार सत्तूभाऊ असतील, आदरणीय सम्राट बाबा असतील, इथं असणारे आमचे आमदार सन्मान्य सदाभाऊ खोत साहेब असतील, या सगळ्यांनी त्याच्यासाठी पाठपुरावा करायला चालू केला होता.
आणि खऱ्या अर्थानं अमित शाह साहेबांनी तो शब्द पूर्ण केला.
पण आता या निमित्तानं खऱ्या अर्थानं लोकउत्सवाला परत सुरुवात झाली आणि आजचा दिवस आमच्या मनातला आनंदाचा दिवस खऱ्या अर्थानं आज साजरा होतो.
सत्यजित भाऊ आमदार झाल्यानंतर त्यांनी चिकाटी सोडली नाही. खऱ्या अर्थानं नेते मंडळी घोषणा करायची असते ते, परंतु भाऊ फॉलोअप महत्वाचा असतो आणि तुम्ही चिकाटी सोडली नाही.
आज खऱ्या अर्थानं बहुजन समाजाच्या ज्या अपेक्षा आमच्याकडनं होत्या, खासदार हे पद आहे पण अपेक्षा पूर्ण झालेल्याचा जो आनंद चेहऱ्यावर दिसतो तो खासदारकीपेक्षा लाख मोलाचा असतो.
मुंबईत असू दे, दिल्लीत असू दे, सातत्यानं भाऊचा त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू होता. खासदार धैर्यशील मानेचा पाठपुरावा सुरू होता.
आज जे या ठिकाणी लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे तो आम्हाला आमदार खासदार त्यापेक्षाही मोठा समाधान देणार आहे.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने जसे खासदार साहेब म्हटले हात लागले, खरं आहे. मग एकनाथ शिंदे साहेब असतील, त्या ठिकाणी अजितदादा असतील, या ठिकाणी आपण बघितलं देवा भाऊ सुद्धा ह्या नाग नागपूजेच्या संदर्भात खरोखर ऍक्टिव्ह होते.
खासदार साहेब, शेवटचा प्रश्न, आपल्या कारकिर्दीमध्ये एक अशी काम करायची आपल्याला संधी आलेली आहे. नागदेवता झाला, आता गजदेवता हत्ती देवतेचं काम करायचं आहे, काय नेमकी आता वाटचाल आहे?
बरेच वेळा तेही बोलून दाखवायचे की लवकरात लवकर पूजा झाली पाहिजे, जे लागेल ते पाठपुरावा राज्य सरकारकडून करून देऊ.
आम्ही आता मी जाहीरच सांगितलंय की आमच्या ज्या परंपरेनं आलेल्या काही या ठिकाणी गोष्टी आहेत त्याला बळ देण्याचं काम केंद्र सरकार या ठिकाणी करत आहे.
तो पाठपुरावा केला. दिल्लीमध्ये अमित शाह साहेबांनी सुद्धा त्यासाठी चांगले प्रयत्न केले, भाऊनी चिकाटी सोडली नाही.
याही विषयामध्ये राज्य सरकारनं स्वतः पार्टी या ठिकाणी होण्याचा मठाबरोबर निर्णय घेतलेला आहे.
आणि खऱ्या अर्थानं परवा आपण बघितलं की नागपंचमीच्या दिवशी ते आपलं स्वप्न पूर्ण झालं की खऱ्या जिवंताच्या नागाची पूजा हे तुम्ही आम्ही सर्वजण करू शकतो देवाच्या त्या ठिकाणी आपल्याला सांगतो.
वंतारानं मठाबरोबर पार्टी होण्याचा निर्णय घेतला आहे. समन्वयानं हा मार्ग कायदेशीर मार्गाने या ठिकाणी काढायचा प्रयत्न चालू आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये नागदेवता पूजनासाठी परत आली आहे, आमचा हत्ती सुद्धा त्याच दिमाखात परत येईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
आणि म्हणून सत्यजित भाऊ मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो.
इस्लामपूर शहरामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठीचा आता जो वाद सुरू आहे त्याकडे आपण कसं बघताय?
आणि त्याचबरोबर आपण बघितलं की भाऊची कारकीर्द सहा सात महिन्याची बघितली तर अतिशय चांगल्या पद्धतीची राहील.
नाही, याच्यावर वाद न करता अण्णाभाऊंचं नाव मी भारतरत्नासाठी त्या ठिकाणी सुचवलंय.
सर्वांगीण विकास या मतदारसंघासाठी कसा करता येईल त्यासाठी प्रयत्न केला. वाकोडी बुद्रुक योजना असेल, वाटेगावचं आमचं स्मारक असेल, संभाजी महाराजांचं स्मारक असेल, देशमुख साहेबांचं स्मारक असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पाठपुरावा करताना आपल्याला दिसत आहे.
म्हणजे माझ्या मागच्या टर्ममध्ये आमच्या मातीत निर्माण आलेलं रत्न आहे आणि त्या रत्नाचा पुरस्कार त्या पद्धतीने झाला पाहिजे. निश्चितच तिथं असणारा स्थानिक विषय जो आहे तो सगळ्यांनी एकत्रपणे समन्वयानं आणि अण्णाभाऊंच्या नावाला साजेल अशा पद्धतीने या ठिकाणी सोडवलं पाहिजे.
आणि खऱ्या अर्थानं आपण आज ज्या क्षणासाठी एकत्रित आलो, बघा की शिराळकरांनी.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.